आंतरराष्ट्रीय स्तरावरती आणि भारत सरकार संलग्न काम करणाऱ्या नवी दिल्ली येथील विश्व संस्कृती एवं पर्यावरण संरक्षण आयोगाने पत्रकारिता करताना पर्यावरण संवर्धनाच्या बहुमूल्य योगदानासाठी ज्येष्ठ पत्रकार प्रशांत सिनकर यांना Journalism And Environment Science या विषयावरती मानद डॉक्टरेट देण्यात आलेली आहे. ग्लोबल वॉर्मिंगच्या पार्श्वभूमीवरती जगभरात पर्यावरणाचे महत्त्व वाढीस लागले असून जागतिक पातळीवरती त्या दृष्टीने वेगवेगळी पावलं उचलली जात आहेत. भारतातही त्या बाबतीत निरनिराळे प्रयत्न केले जात असताना पर्यावरणविषयक जागृती करणारे अभ्यासू पत्रकार प्रशांत रवींद्र सिनकर हे देखील तितक्याच तळमळीचे पर्यावरण जनजागृतीसाठी विशेष प्रयत्न करताना दिसतात. त्यांच्या या कार्याची दखल राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली आहे. त्यांना आजपर्यंत अनेक प्रतिष्ठेच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांच्या कार्याचा गौरव नवी मुंबई, दिल्ली येथील विश्व संस्कृती एवं पर्यावरण संरक्षण आयोग या संस्थेने पत्रकारिता आणि पर्यावरण संवर्धनासाठी प्रशांत सिनकर यांना डॉक्टरेट ही पदवी बहाल केली आहे.